आजकाल लोकांचे DP लोकांना चकाचक टाकायचे असतात. ज्यांना त्यांचा DP सुंदर करायचा आहे किंवा इंस्टाग्राम फेसबुकवर व्हिडिओ टाकायचे आहेत त्यांना हे ठिकाण फार चांगलं आहे. इथं अजून मी तुम्हाला ह्या सदाशिवगडावरच्या डिचोली मार्गावरच्या 6 थोड्याशा धाडसी वाटा दाखवणार आहे. मित्रांनो नमस्कार. मी आज परत सदाशिवगडावरच्या एका वाटेपाशी आलेलो आहे. काल आम्ही ज्या वाटेनं जाणार होतो त्या वाटेनं आम्ही जाऊ शकलो नाही. शेतात काम करताना माझ्या हाताला खुरपं लागलं आणि मनगटालाच लागलं, तर ते मनगट खूप दुखत होतं. त्यामुळं मी 2 दिवस त्या रस्त्यानं जाऊ शकणार नव्हतो. पण आज मी एका सोप्या वाटेवर आलो आहे. सदाशिवगडाला तशा 5 वाटा आहेत प्रचलित, त्यातल्या 3 खूप वेळ वापरल्या जातात आणि 2 वाटा आहेत ज्या हजारमाचीकडून एक झेंड्याकडे येते आणि एक या डिचोली मार्गावर एक लांबवर पसरलेली एक सोंड आहे. या सोंडेवरनं एक प्रचलित वाट जाते. तशी ती फारशी अवघड नाही आहे, पण त्याचा क्लायमॅक्स जो आहे तो थोडासा चढाईतली मजा आणणार आहे. जाताना डाव्या हाताला तुम्हाला ही एक डोंगरावर विहीर दिसेल. या विहिरीकडे पाठ करून समोरची जी सोंड दिसते तुम्हाला, ह्याच्यात ही जी सोंड आहे ही डोंगराची सोंड सरळ वरती जाते. तुम्हाला सांगतो, त्या विहिरीच्या पुढं आल्यानंतर तुम्हाला ह्या पद्धतीचा एक बोर्ड दिसेल. ते वळण उलटा आहे आणि दुसरा बोर्ड या वळणाचा आहे. आणि या इथे पाईपलाईन आहे, एक छोटा पूल आहे पुढं आणि या इथं तुम्हाला पार्किंग आहे. इथं तुम्ही तुमचं वाहन लावून वरती जाऊ शकता. आंब्याचं झाड, त्याच्या तिथं पूल दिसत असेल, त्या तिथून मी आलोय आणि मी पहिला टप्पा खड्या चढणीनं आलोय. मी 15-15 फुटाचे 2 पॅच आहेत. त्या पुलाच्या सरळ रेषेत एक छोटं झाड दिसत असेल, तिथे एक आहे आणि हा एक खडा पॅच आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवतोय हा मागच्या बाजूचा रस्ता पूर्ण सुरक्षित आणि थोडा खडकाळ असा जाणार आहे, पण ही वाट प्रचलित आहे. आणि शेवटचा जो टप्पा आहे क्लायमॅक्स, तुम्हाला एक छोटंसं झाड दिसत असेल त्याच्यात, तर तो आपला क्लायमॅक्स आहे. आणि त्या तिथे एक खूप मजेदार आनंद देणारा एक सोपा सुळका तिथं आहे आणि तो मी आज तुम्हाला दाखवणार आहे. मित्रांनो, दुसऱ्या टप्प्याची चढाई मी पूर्ण केली आहे. लांबवर तुम्हाला जे टोक दिसते सोंडेचं, तिथं मी मगाचा व्हिडिओ केला होता आणि तिथून मी आता हा दुसरा टप्पा चढलेलो आहे. या दुसऱ्या टप्प्याची गंमत अशी आहे की हा पूर्ण खडकाळ आहे आणि कडेला उंच उंच दगडांच्या मधनं एक रस्ता येतो. आजकाल लोकांचे DP लोकांना चकाचक टाकायचे असतात. ज्यांना त्यांचा DP सुंदर करायचा आहे किंवा इंस्टाग्राम फेसबुकवर व्हिडिओ टाकायचे आहेत त्यांना हे ठिकाण फार चांगलं आहे. इथं तुम्ही छान व्हिडिओ बनवू शकता आणि खूप सारं सुरक्षित आहे. आणि तुमचा व्हिडिओ असा होईल की तुम्ही काय फार मोठा डोंगर किंवा पहाड चढताय की काय असं बघणाऱ्या लोकांना वाटेल. तर व्हिडिओ पूर्ण बघा, अजून खरी गंमत पुढं आहे. आणि आता आपण क्लायमॅक्सच्या चौथ्या टप्प्यापाशी आलेलो आहे आणि हा आपला चौथा टप्पा आहे. आता इथून पुढे गंमत चालू होते. इथे ह्या जवळजवळ एक 100 अंश कोनात, 90ला थोडा तिरका, 100 अंश कोनात आपण इथून सदाशिवगडावर जातो. आणि या चढाईवर जाण्यात खूप मजा आहे. ह्याच्यामध्ये 3 टप्पे आहेत. एक पहिला थोडा मोठा आहे 60-70 फुटाचा, परत दुसरा टप्पा आहे त्याच्यावर. हा यात फक्त दुसरा टप्पाच दिसतोय तुम्हाला, जे आता टोक दिसते.
मित्रांनो, मी हा पहिला टप्पा चढून आलेलो आहे आणि हा समोर दुसरा टप्पा आहे, तो आता मी चढायचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, हा दुसरा टप्पा मी पार केला आहे आणि माझ्या मागं बरोबर तुम्हाला तिसरा टप्पा दिसतोय, क्लायमॅक्स. मित्रांनो, मी तिसरा टप्पा पूर्ण केला आहे. सेंटरला माझ्या मागं बरोबर एक टोक तुम्हाला दिसते आणि ते झाड आपलं टार्गेट आहे. पोचूया झाडापाशी.
सो मित्रांनो, आपण पोचलोय आणि लांबवर तुम्हाला सदाशिवगडावरचं मंदिर दिसत असेल. मित्रांनो, असा कडा चढताना हे मी पहिल्यांदाच धाडस करून व्हिडिओ शूट केलं आहे. मला खात्री आहे तुम्हाला ते आवडेल आणि जर आवडलं तर शेअर करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. अजून मी तुम्हाला ह्या सदाशिवगडावरच्या डिचोली मार्गावरच्या 6 थोड्याशा धाडसी वाटा दाखवणार आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.